या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यानिमित्तानं असणारी कीर्तनरूपी सेवा या खरात परिवाराच्या माध्यमातून माझ्या वाटेला आलेली आहे. म्हणून प्रथमतः त्यांना मनापासून धन्यवाद देते. साक्षात आज देव इथं आलेला आहे आणि कसं आहे, देव येण्यासाठी सुद्धा, दारामध्ये भजन कीर्तन होण्यासाठी सुद्धा ती जागा सुद्धा तितकी पवित्र असावी लागते आणि नव्हे नव्हे तर त्यांचं भाग्य सुद्धा तितकं असावं लागतं दारात भजन कीर्तन पूजन होण्यासाठी. आणि म्हणून तुकोबरा एके ठिकाणी म्हणतात, भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाचा मालक वाट बघत असतो की माझ्या भक्ताच्या घरी असं कधी होतंय, भजन कीर्तन, दारामध्ये टाळ कधी वाजतोय, भजन कधी होतंय. खऱ्या भक्ताचं लक्षण आहे आणि म्हणून काहीतरी भाग्याचा दिवस, ते भाग्याचा दिवस आहे. आणि म्हणून हा सगळा थाटलेला एक दिवसाचा कीर्तनाचा अट्टाहास जोपर्यंत मेंढी माऊली आहेत तोपर्यंत सेवा करण्याचा योग म्हणा, या परिवाराचं काहीतरी भाग्य असावं म्हणून त्यांना धन्यवाद देते. जगद्गुरु तुकोबरे आजच्या अभंगामध्ये सांगतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियेला. जगद्गुरु तुकोबरे एवढे मोठे आहे, अनुरेणू या थोकडा तुका आकाश एवढा, आकाश एवढ्या उंच व्यापक स्वरूपाच्या विचार असणाऱ्या तुकोबऱ्यांना सुद्धा चिंता नावाची गोष्ट होती. आता तुम्हाला प्रश्न पडेल, परमार्थ करणाऱ्या माणसाला कसली चिंता आली हो? रोज उठायचं, आपलं भजन हरी हरी करत फिरायचं, कोण देईल तेवढं खायचं आणि समाधानी राहायचं. देवाचं नाव घेणाऱ्या माणसाला चिंता असावी का? भजन करणाऱ्या माणसाला चिंता असावी का? तर चिंता प्रत्येकाला असते. प्रपंच करणाऱ्या माणसाला चिंता आहे आणि परमार्थ करणाऱ्या माणसाला सुद्धा चिंता आहे. फक्त चिंतेचे विषय मात्र वेगळे आहेत. आता प्रपंच करणाऱ्या माणसाला कसं असतंय, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, घरदार, बायका, पोरं, संपत्ती, पैसा, अडका, गाडी, बंगला या गोष्टीची चिंता प्रपंच करणाऱ्या माणसाला असते. पण परमार्थ करणाऱ्या माणसाला चिंता कशाची? भगवंताच्या प्राप्तीची. आज आपण सगळे हा अट्टहास करतोय कशासाठी? देवाची प्राप्ती व्हावी म्हणूनच. प्रत्येकाला देव पाहिजे. कुणा कुणाला वाटतंय देवानं आपल्या घरी यावं? हात वर करा. ताट वर करायचे, ताट.
सगळ्यांना वाटतं.
घ्या खाली. आणि ज्यांनी ज्यांनी वर घेतले त्यांना देवाच्या घरी जावं वाटत असेल, असंच ना? देवही वाटत नसेल तर तुम्हाला देवाकडे जावं वाटत असेल, पण देवानं आपल्या घरी यावं असं सगळ्याला वाटतंय. पण सहजासहजी देव येईल का हो? मग देवाची प्राप्ती करायची असेल तर साक्षात जे देव आहेत म्हणजे संत. संत म्हणजे कोण आहेत? देवच आहेत.
त्या संतांची भेट व्हावी लागेल, त्या संतांची संगत करावी लागेल. हरी प्राप्तीसी उपाय. धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय. हरी प्राप्तीसी उपाय.
हरी प्राप्तीसी
देवाची प्राप्ती करायची, संतांचे पाय धरायला सांगितले. कारण जर आमदाराची गाठ घ्यायची असेल खरंच पाहुणं, डायरेक्ट घेता येते का? आता तुमचा वशील असला तर तुम्ही जात असता, पण जर डायरेक्ट आमदाराची भेट घ्यायची म्हटल्यावर नाही जमत, आपल्याला सोडणार नाही. मग अगोदर काय करावं लागतं? त्याच्या पीएला भेटावं लागतं आणि मग आमदाराची भेट घेता येते. तसं डायरेक्ट देवाची प्राप्ती करता येणार नाही, तुम्हाला संतांची भेट घ्यावी लागेल. आणि संतांची भेट तर काही सोपी गोष्ट आहे का?
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
तरी जगतेती करुणा केली, तरी जगतेती करुणा केली, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड संत भेटी बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
परी जग जेठी करुणा केली बहु अवघड आहे संत. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घे, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. या भूमीमध्ये अनेक थोर साधू संत होऊन गेलेली आहे आणि त्या संतांच्या भूमीमध्ये तुमचा माझा जन्म आहे, हे आपलं पहिलं भाग्य आहे. आणि म्हणून तुकोबरे सांगतात, माझी सुद्धा चिंता होती म्हणजे भगवंताच्या प्राप्तीची जी चिंता माझी दूर झाली. कारण का संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांचं दर्शन मला झालं, संतांच्या चरणाचा स्पर्श जरी झाला तरी काय ताकद आहे बघा. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. ही संतांची ताकद आहे. आता हे सगळं खरंय, संतांचं दर्शन झाल्यानंतर चिंता दूर होते, संतांच्या संगतीत गेल्यानंतर, संतांची भेट झाल्यानंतर देवाची प्राप्ती होते. पण संत म्हणायचं कोणाला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज कलियुगामध्ये पोटासाठी झालेले संत आपल्याला अनेक बघायला मिळतील, पण खरं संत कुणाला म्हणायचं? जे काय रंजले गांजले त्यासी माने जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी माने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथची जाणावा, देव तेथची जाणावा, देव तेथची जाणावा. मृदू स्वभाव नवनीता तैसे सज्जना चित्त, त्यासी अपंगिता नाही, ज्यासी धारी जो हृदयी, त्यासी अपंगिता नाही, ज्यासी धारी जो हृदयी, जे कारण झाले नाचले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मग तुकोबाराय सगळ्या साधू संतांनी वर्णन केलेलं आहे. कसला जरी आला बाळूमामाच्या दरबारामध्ये, जो चांगला आहे, पुण्यवान आहे, येतो, त्याचा उद्धार होतो, यात नवल नाही. पाप्यातला पापी जरी आला, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला दृष्टी नाही, कोणाला ऐकायची शक्ती नाही, अशा सगळ्या लोकांना शक्ती देण्याचं काम, नवे नवे स्वतः सारखं करण्याचं काम कोण करत असतात? संत करत असतात. आपणा सारिखे करती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आणि त्यातल्या त्यात बाळूमामाच्या दरबारात जर आल्यानंतर उद्धार होतो यात नवलच नाही, कारण बाळूमामा संत कमी आणि संत म्हणजेच बाळूमामा साक्षात देवच आहेत. विठेवरचा पांडुरंग परमात्मा आणि आदमापूरचे बाळूमामा काही वेगळे नाहीत. उदाहरण जर सांगायचं झालं तर बाळूमामा सुद्धा पंढरीचे वारकरी, निष्ठेनं वारी करायचे आणि असंच एकदा वारीला निघाले होते. काही आपले भक्त मंडळ घेऊन बाळूमामा वारीला चालले होते आणि तो बाळूमामाचा पोशाख, वारीच्या वाटेवरती हातामध्ये काठी, खांद्यावरती घोंगडं, कपाळाला पिवळा भंडारा. आणि काही लोकांना बाळूमामा दिसल्यानंतर काही लोक दर्शनाला येऊ लागले आणि त्यातल्या एकाला विचार पडला, अरे हा तर कोण दिसतोय? धनगर दिसतोय, हातात काठी आहे, खांद्यावरती घोंगडं आहे, कपाळाला भंडार आहे, पण सगळे लोक याच्या का पाया पडायला लागले? असा प्रश्न त्याला पडल्यानंतर बाळूमामाने त्याला बोलवलं, कानात काही गोष्टी सांगितल्या आणि 1 रुपया दिला त्याला. आणि त्याला सांगितलं, पंढरपूरला चाललाय ना, पंढरपूरला गेल्यानंतर हा रुपया तू ज्यावेळेस चंद्रभागेला जाशील, आदमापूरच्या बाळूमामाला दिलाय असं सांगून तो रुपया तू चंद्रभागेमध्ये टाक. ज्यावेळेस चंद्रभागेचं स्नान करून तू पांडुरंगाच्या दर्शनाकडे जाशील, अगोदर पुंडलिकाचं दर्शन घेशील, त्यावेळेस पुंडलिकाला सुद्धा बाळूमामाचा नमस्कार सांग. आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन ज्यावेळेस पांडुरंगाकडे जाशील, ज्यावेळेस कळसाचं दर्शन घेतील, त्यावेळेस सुद्धा बाळूमामाचा नमस्कार सांग. मग त्याला काहीतरी विशेष वाटलं. तो भक्त.
गेला, चंद्रभागेमध्ये स्नान केलं, त्यावेळेस रुपया आठवला आणि त्यावेळेस त्यानं काय केलं, रुपया असा टाकला, टाकायला लागला. आता आपण रुपया टाकतो चंद्रभागेमध्ये, काय करतो, रुपया 2 रुपये नाणे टाकत असतो. पण नाणे टाकत असताना कोण घ्यायला येतं का हो? तो रुपया आपला कुठं पडतो? नदीमध्ये पडतो. पण हा रुपया चमत्कार माझ्या बाळूमामाला दिलेला होता. विठेवरचा पांडुरंग परमात्मा आणि आदमापूरचा बाळूमामा काही वेगळे नाहीत. आणि त्याला समजलं की सगळ्यात अगोदर ही ताकद जर कोणाला कळली असेल तर मला कळली, कारण मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यानं बघितले. इतकंच सांगायचंय, देव अनेक जरी असले तर देवाचं रूप मात्र, देवाचे रूप जरी अनेक असले तरी देव मात्र एकच आहे. फक्त आपण कुठंतरी श्रद्धा असावी आणि विश्वास असला पाहिजे. आणि मग त्या संतांच्या दर्शनानं जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा देव भेटला. मग आता देव जर साठवायचं असेल तर देवाला साठवायची जागा एकच आहे की आपलं हृदय. आणि मुळात देव आपल्या हृदयातच आहे, पण आपल्या अज्ञानामुळे तो आपल्याला दिसत नाही. आणि त्याच्यामुळं जर संतांची संगत झाली, जर संत भेटले, त्या संतांना आपण एकनिष्ठपणाने शरण गेलो तर त्या ज्ञानाची प्राप्ती काय होते आपल्याला, म्हणजे अज्ञान निघून जातं आणि त्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती आपल्याला होते. म्हणून माऊली ज्ञानोबा एके ठिकाणी सांगतात, ते ज्ञान पैगा भरावे जरी मनी अति अनावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ज्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान करायचंय त्यांना संतांजवळ जावं म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून संत संपुष्ट आहे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, असं कित्येक जणांनी तरी देवाला हृदयामध्ये साठवलं. कारण देवाचं रूपच असं आहे, बघता क्षणी आपण काय करावं, देवाचं रूप पाहावं आणि कितीही मोठं दुःख असू द्या एका क्षणात त्याचा विसर व्हावा. पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख सुखावले सुख,
पाहता श्रीमुख सुखावले सुख,
पाहता श्रीमुख
सुखावले सुख,
पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख सुखावले सुख. धोळियाची भूक नव्हती माझ्या, धोळियाची भूक नव्हती माझ्या, जिवे गोड गोड तीन अक्षरांचा रस. अमृत जयास फिके पुढे, अमृत जयास फिके पुढे, जिवे गोड तीन अक्षरांचा रस, जिवे गोड तीन अक्षरांचा रस. कित्येक जणांनी तरी नुसतं भगवंताकडे बघितलं तरी आपलं अनंत जन्माचं दुःख आपण काय करतो, विसरून जातो. मग त्याच्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागेल, संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर खऱ्या देवाची ओळख आपल्याला होत असते. आणि बघितल्या एकदा देवाकडे बघितल्यानंतर कित्येक जणांनी तरी देवाला आपल्या हृदयामध्ये साठवलं. मग त्यामध्ये संत जनाबाई असतील. हृदयबंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
आणि म्हणून माझ्या जनाबाईनं सुद्धा एकदा पांडुरंगाला बघावं आणि त्या पांडुरंगाला आपल्या हृदयामध्ये साठवावं. संत सावता महाराजांनी सुद्धा कधी पंढरपूरला न जाता भगवंताला काय केलं, आपल्या हृदयामध्ये साठवलं. आता ही त्यांची भक्ती आहे, पण देवाला हृदयामध्ये साठवलं याचं कारण धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. माईबाप सुद्धा धन्य होते म्हणून भगवंताला हृदयामध्ये साठवता आलं. तसं तुम्हा मला सुद्धा जर देवाची प्राप्ती करायची असेल तर संतांची संगत, कारण संतांच्या संगतीमध्ये काय आहे, अखंड प्रेम आहे. आणि भगवंताची प्राप्ती करण्याचं एकमेव साधन म्हणजे संत आहेत. त्या सगळ्या संतांचं जगाच्या मालकास एकदा सगळ्यांनी वारकरी संप्रदायाच्या नियमाने हाताने टाळी आणि मुखाने भजन करायचं आहे. विठ्ठल.